कुठले मामा?
लोहारा.
काय प्रॉब्लेम काय तुमचा?
आमची मुलगी गेले.
किती तारखेला?
13/11/2024ला मुलगी गेली. मुलगी गेल्यानंतर मी घरला आलो, शेतला गेलो होतो कामासाठी. मी मुलाला विचारलो मी की मुलाला विचारलो की आमची मुलगी, मुलगी नाही, बहीण नाही त्याची. विचारलो की त्यांना म्हणलं बरेच वेळ झालं नाही. मग मी आजूबाजूला विचारलो, इकडे विचारलो, मग मला संशय त्याचा आला त्या मुलाचा. मग मी चौकशी करून
नाव काय?
सोम सोम संजय सोनटक्के.
तुमच्या कुठं बाजूला राहतो का?
घराच्या तिसऱ्या नंबरला राहतात त्यांना, पलीकड गलीतच आहे, गली सोडून पलीकड राहत आहे. मग मी त्याला संशय आल्यामुळे मी घराहून पोलीस ठाण्याला आलो. तिथं आल्यानंतर मी अर्ज दिलो. अर्ज दिल्यावर ती अर्ज भेटले. नाव त्याने मी सांगितलं त्यांचं नाव, बाबा ह्यानं नेले मुलगी. तर ते पोलीसवाले नाव घेता येत नाही आम्हाला, 24 तासात आणून देता येते तुमचं तुम्हाला, आम्हाला काही करता येत नाही, नाव संशयमध्ये लिहिता येत आहे म्हणले. मग त्याच्यानंतर मी आलो घरला. मग परत पुन्हा का झालं साहेब म्हणलो त्यांना. 1.5-2 महिने झालं, 1.5 महिना कमीत कमी झाला, चक्रा हाणला त्यांच्यापाशी काय नाही. SP साहेबाकडे गेलो, त्यांना बी काय जावा तुम्ही आम्ही बघता म्हणले. त्याच्यानंतर रोज उलाला चालला, आम्हाला ते लोकेशन भेटणार गेले, इकडे भेटणार गेले, तिकडे भेटणार आले. त्याच्या घरला गेले. मग त्याच्या घरचे म्हणले 80,000 रुपये दिला मी, का करताय त्याने. आणि मला तर आणि धमकी दिला त्यानं, जीवन मारतो तुला, तुझं पोरग आणि घरच्याला बी ठेवत नाही आम्ही, आमची मुलगी तुझी मुलगी आमच्यापाशी आहे, असं म्हणणं आहे त्याचं. सोम
काय म्हणायचं आता? काय न्याय पाहिजे तुम्हाला काय?
न्याय पाहिजे आम्हाला, जे योग्य आहे योग्य ते न्याय पाहिजेत आम्हाला. आमची मुलगी पाहिजे, त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, योग्य ते अटक व्हायला पाहिजे. त्याने सगळ्याचे त्यांच्या आई वडिलाचे नाव आहेत. मी अर्ज देताना सांगितलेलं आहे, अर्जात बी नाव आहेत. योगा त्यांचे अटक व्हायला पाहिजे ते पूर्ण, आणि आपली मुलगी आपल्याला पाहिजे. पुन्हा कधी कुणाला चुकीचं करू नये. माझे का कंडिशन झाले मला माहित नाही. मुलगी घरून गेलेली आहे, त्यानं नेले पळून, मुलीच्या जीवाला धोका आहे. आणि पूर्ण नाव त्याचे ते संजय बापाचं नाव त्याचे संजय सोनटक्के, संजय बसवराज सोनटक्के, बसवंतराव सोनटक्के. आणि आनंद त्याच्या बाईचं नाव काय सुवर्णा संजय सोनटक्के. त्याचा मुलगा दुसरा नंबर आनंद संजय सोनटक्के, तिसरा नंबर सोम संजय सोनटक्के. त्यांना नेलेला आहे त्याचे.
शेती दिले
ते सगळे त्यांचे घरचे परिवार मिळून पळविले आणि हमे हाव त्याला 2 एकर शेती गेल तर गेले, त्याचं बघतो म्हणते, त्याच्या मामानं ठेवून घेतलं पुण्यापाशी.
काय मामाचं नाव?
परमेश्वर राजोरे, राहणार कोगरीचा आहे, राहते पुण्याला.